नमस्कार, आज आपण बनवणार आहोत उपवासाची परफेक्ट आणि खूपच चविष्ट अशी साबुदाणा उसळ. कमी साहित्यात झटपट तयार होणारी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, ते छान भाजून घ्यायचे आहे आणि चार बटाटो घेतलेले आहे, याची साल काढून ते चिरून घ्यायचे आहे आणि ते कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरच्या घेतलेल्या आहे चिरून. हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर चार पाच साहित्यात अतिशय मस्त आणि चविष्ट अशी उसळ आपली तयार होते. तर इथे मी एका कढईमध्ये एक चम दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये कोथ कढीपत्ता घालायचा आहे. नंतर हिरव्या मिरच्या, ते छान मिक्स करायचं. नंतर त्यामध्ये चिरलेला बटाटे घ्यायचे टाकायचे आहे आणि ते फिरवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, म्हणजे हे बटाटे लगेच सॉफ्ट होतात. त्याला दहा मिनटं झाकण ठेवून ठेव शिजवायचं आहे. तर हा साबुदाणा मी रात्रीलाच भिजू घातलेला होता, यामध्ये पाणी नसल्यामुळे हा मोकळा मोकळा झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला जो शेंगदाण्याचा कूट आहे तो घालून छान मिक्स करून घ्यायचा आहे. यामुळे पाणी नसल्यामुळे हा साबुदाणा एकदम मोकळा होतो आणि उसळ पण छान होते. त्यानंतर बघू शकता इथे आपला बटाटा पण शिजलेला आहे. यामध्ये आपल्याला तो साबुदाणा घालून घ्यायचा आहे आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर तयार आहे आपली उसळ. नंतर यामध्ये वरतून कोथिंबीर घालायची आहे. खमंग, मोकळी आणि स्वादिष्ट साबुदाणा उसळ तयार आहे. जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हा कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद. Bye bye.